रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीत महायुतीमध्ये झालेली बंडखोरी शमवण्यात पालकमंत्री उदय सामंत यांना यश आले आहे. भारतीय जनता पक्षातून बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या चौघांनीही माघार घेतली असल्याचे सामंत यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितले. यातील प्राजक्ता रुमडे यांना स्वीकृत सदस्य केले जाणार असल्याची घोषणाही यावेळी सामंत यांनी केली. उमेदवारी मागे घेणाऱ्या सन्मानाची वागणूक दिली जाईल असं आश्वासनही यावेळी त्यांनी दिलं. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत पालकमंत्री उदय सामंत यांच्यासोबत भाजपा जिल्हा निवडणूक संयोजक दीपक पटवर्धन, शहराध्यक्ष दादा ढेकणे उपस्थित होते. भारतीय जनता पक्षातून बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरणाऱ्या प्राजक्ता रुमडे, विभव पटवर्धन, श्रेया शिंदे, शुभम साळुंखे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले असल्याचंही यावेळी सामंत यांनी सांगितलं. सार्वजनिक क्षेत्रात काम करत असताना पद असणं आवश्यक असतं, त्यासाठी प्राजक्ता रुमडे यांना स्वीकृत सदस्यपद देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला असल्याचं सामंत यांनी सांगितलं. बंडखोरी केल्याने, उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता आमच्यासमोर आव्हान राहिले नाही. ही निवडणूक एक प्रकारे बिनविरोध झाली असल्याचंही सामंत यांनी घोषित केलं. महाविकास आघाडीला स्वीकृत सदस्यपद देखील मिळवता येईल, इतक्या जागा सुद्धा येणार नाहीत. शहरात महायुतीच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे मोठ्या फरकानं महायुतीचे उमेदवार निवडून येतील असंही यावेळी सामंत यांनी सांगितलं.